ताई, काय नाव आहे तुमचं?
सुधा धाटवड.
बरोबर. या भागामध्ये आता निवडणुका आहेत आणि मला वाटतं की तालुक्यामध्ये बदलाच्या चर्चा आहेत की यावर्षी आमदार बदलणार वगैरे, काय सांगाल?
नाही, यावर्षी आमदार बदलणार या चर्चा असल्या तरी आमच्यासाठी दिलीप वळसे पाटलांनीच आमचं सर्वस्व ज्या गरजा आहेत त्या पुरवल्यात आतापर्यंत. रस्त्याच्या असो, पाण्याच्या असो, सर्व सोयी आमच्या त्यांनी आतापर्यंत आमच्या म्हणजे पूर्ण केलेल्या आहेत. बदलाचे वारे जरी असले तरी तेच आमदार राहणार अशी शाश्वती आहे आमची.
नाही, ह्या भागामध्ये बाकी पण नावं चर्चेमध्ये आहेत, जसं की निघोट असतील किंवा उद्या भोरसाहेब असतील, देवदत्त निकम असतील, अशी बरीच नावं चर्चेमध्ये आहेत.
यांची जरी नावं चर्चेत जरी असली तरी यांचा दौरा आमच्या गावात नाही झालेला. वळसे पाटलांचा दौरा आमच्या गावाला झालेला आहे बऱ्यापैकी. त्यांचीच भेट बऱ्यापैकी झालेली, त्यांच्या संपर्कात आम्ही आलेलो आहे. ह्यांच्या संपर्कात जास्त नाही आहेत आम्ही.
आता बदल होणार वगैरे ह्या चर्चा तुमच्या भागातून खूप आहेत, मग याच्याकडे कसं पाहताय तुम्ही?
बदल जरी होत असला तरी आमच्यापर्यंत तरी नाही आलेला. आमच्यापर्यंत फक्त पाटलांचंच, दिलीप वळसे पाटलांचंच झालेलं आहे, बऱ्यापैकी सुखसोयी पोचलेल्या आहेत. हाच बदल आमच्यासाठी मोठा आहे.
सुखसोयी पोचले म्हणजे काय झालंय नक्की?
रस्ते, रस्त्याची सोय, पाण्याची सोय, परत अजून काही निधी आलेला आहे काही इमारतींसाठी किंवा काही मंदिरांसाठी, शाळेसाठी, मुलांसाठी.
म्हणजे विकास कामं इकडे छान आहेत म्हणायचं. आमदार बदलतील का? तुम्हाला असं वाटतंय का आमदार बदलावी म्हणून ते? का नाही वाटत तुम्हाला असं?
आम्हाला तेच पाहिजे.
नाही, पण आता लोक नाराज आहे असं म्हणतायत वगैरे आणि या भागामध्ये विकास कामं जरी असतील तरी लोकांची नाराजी आहे असं दिसतंय वगैरे, चर्चा आहेत अशा तुमच्या भागातून.
लोक नाराज असतात पण आम्ही नाही नाराज, आम्हाला आमचे साहेब पाहिजे.
ओके. या भागात विकास कामं कशी आहेत?
खूप छान आहेत.
खूप छान आहेत. म्हणजे चर्चा कशामुळे असाव्यात, बदल पाहिजे, बदल पाहिजे?
ते त्यांचे विचार असतील.
तुम्ही त्यांना कधी भेटला वळसे पाटलांना?
हो, आमच्या गावात दौरे होतात तेव्हा आम्ही असतो त्यांच्यासोबत.
भेटला तुम्ही समोर ना?
हो.
चर्चा अशा पण आहेत का ते सर्वसामान्य लोकांना भेटत नाही वगैरे?
भेटतात की.
भेटतात ना?
लोकच त्यांच्यासमोर जात नाही.
ओके. म्हणजे बदल होणार.